नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले गुन्हे शोध पथकाची कारवाई, गांजा विक्री प्रकरणी दोन आरोपींना अटक. रुकडी, तालुका हातकणंगले येथे हातकणंगले पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं रुकडी येथे गांजा विक्री करणाऱ्या आरोपींवर कारवाई करत 700 ग्रॅम गांजा जप्त केलाय. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अतुल निकम यांना मिळालेल्या माहितीनुसार रुकडी येथील खत कारखान्यासमोर एका घराच्या आडोशाला एक इसम गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं पंटर पाठवून खात्री केल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने, पोलीस कर्मचारी अतुल निकम, सागर पवार, विकास गस्ते तसेच चालक मारुती गावडे यांनी कारवाई करत आरोपी अशोक तिवडे, वयवर्ष 65, राहणार रुकडी याला ताब्यात घेतलंय. त्याच्या चौकशीत गणेश उर्फ गणीभाई भगवान आवळे, वय 38, राहणार कवठे पिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्याकडून गांजा विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पोलीस निरीक्षक शरद मेमाने, गुन्हे शोध पथकातील पोलीस अतुल निकम, सागर पवार, महिला पोलीस हवालदार डिसुजा, चालक विठ्ठल जाधव यांच्या पथकासह कवठेपिरान येथे जाऊन गणीभाई याला अटक केली. या कारवाईत 700 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून आरोपींवर NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर विभाग रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने, पोलीस उपनिरीक्षक पिलाने, गुन्हे शोध पथकातील अतुल निकम, सागर पवार, विकी भंडारे, समीर मुल्ला, विकास गस्ते, चालक गावंडे, विठ्ठल जाधव यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.